आंबा महोत्सवात 40 आंब्याच्या प्रजातींचे प्रदर्शन, नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. कृषी विज्ञान केंद्रातर्फे आंबा महोत्सव प्रदर्शनी व विक्रीचे आयोजन करण्यात आले. या महोत्सवात आंब्याच्या विविध 40 प्रजातींचे प्रदर्शन ठेवण्यात आले. या प्रदर्शन आणि विक्री महोत्सवास नागरिकांचा मोठा प्रतिसाद लाभला. जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांनी या प्रदर्शनीचे उद्घाटन केले. जिल्ह्यातील आंबा महोत्सव शेतकऱ्यांना आंबा उत्पादनासाठी वाव मिळावा आणि नागरिकांना विविध जातींच्या आंब्याची चव चाखता यावी, यासाठी अजिंठा रोडवरील कृषी विज्ञान केंद्र येथे शुक्रवार दिनांक 17 मे रोजी सकाळी 9 ते 4 वाजेपर्यंत आंबा महोत्सव प्रदर्शनी व विक्री पार पडली. या महोत्सवानिमित्ताने जिल्ह्यातील आंबा उत्पादक शेतकऱ्यांनी त्यांच्याकडील एकूण 40 प्रजातीचे आंबे प्रदर्शनीमध्ये विक्रीसाठी ठेवले होते. तसेच आंब्यावर प्रक्रिया आणि मूल्यवर्धन केलेल्या विविध खाद्यपदार्थांचे महिला बचत गटाचे 7 दालन होते. आंबा महोत्सवाच्या उद्घाटनाला डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर शरद गडाख अध्यक्षस्थानी होते, तर प्रमुख उपस्थिती म्हणून मुख्य कार्यकारी अधिकारी बाळासाहेब मोहन, संचालक डॉक्टर धनराज उंदीरवाडे, सहयोगी अधिष्ठाता डॉक्टर सावजी, जनसंपर्क अधिकारी डॉक्टर किशोर बिडवे, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी मनोज कुमार ढगे, आत्म्याचे प्रकल्प संचालक पुरुषोत्तम उन्हाळे, कृषीधन केंद्र प्रमुख डॉक्टर दिनेश कानवडे आदींची उपस्थिती होती. कुलगुरू डॉक्टर शरद गडाख यांनी आंबा धन लागवड पद्धतीचे फायदे सांगितले. तसेच भारतीय आंबा फळाला आंतरराष्ट्रीय तसेच देशांतर्गत बाजारपेठेत प्रचंड मागणी असल्याने त्यांच्या लागवडीखालील क्षेत्राचा विस्तार व्हावा अशी अपेक्षा व्यक्त केली. लग्न समारंभ असो वा असो वाढदिवसाची पार्टी व इतरही शुभ कार्यासाठी बुलढाणा शहरापासून अवघ्या 1 किलोमीटरच्या अंतरावर निवांत हॉलिडेज आपल्यासाठी सज्ज झाला आहे.
800 लोकांची बैठक व्यवस्था असलेला प्रशस्त हॉल आणि यामध्ये अत्याधुनिक अशी करण्यात आलेली रोषणाई निश्चितच मन मोहून टाकणारी आहे. 70 बाय 70चा हॉल आणि त्यासमोरच लागून असलेली 17 बाय 27ची प्रशस्त अशी गॅलरी. प्रशस्त अशा इमारतीमध्ये 10 बाय 15 व 10 बाय 20च्या अशा AC luxury rooms, निसर्गरम्य वातावरणात 2 ते 2,500 लोकांसाठी पुरेल असा ग्रीन लॉन. अजिंठा रोडवरील निवांत हॉलिडेजला एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क संतोष पाटील, 9822515135वर संपर्क करा.